मानदेश नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि बरच काही सोलापूर शहरात सुमारे बाराशे गणेशोत्सव मंडळांनी स्थापना केली त्यांच्या ध्वनिक्षेपकांच्या आवाजावर नियंत्रण ठेवण्याचं काम पोलीस प्रशासन करणार आहे त्यासाठी आवाजाची तीव्रता मोजण्यासाठी चाळीस यंत्र आहेत यापैकी अठरा यंत्र पुरेसे आहेत प्रमाणापेक्षा जास्त आवाज असेल तर ध्वनी प्रदूषण कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात येणार आहे अशी माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी शुक्रवारी इथं दिली आहे पोलीस ठाण्याचे प्रभारी ध्वनी मोजण्यासाठी नियुक्त केलेले पथक वरिष्ठ अधिकारी विशेष शाखा डीबी पथकाकडे हे यंत्र दिलंय त्यांचे लक्षच आवाज मर्यादित राहतील ही काळजी घेण्याचं चा असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय पोलिस आयुक्त म्हणाले पोलिस जनतेसोबत आहे डीजेवर कारवाई करू नये असं दबाव टाकणारे आमदारांचे फोन आलेले आहेत उलट मंडळांचा सकारात्मक प्रतिसाद त्यामुळे स्थापनेच्या मिरवणुकीत डीजेचा वापर झालेला नाही त्यामुळे पोलीस उपायुक्त हसन गोहर विजय कबाडे अश्विनी पाटील उपस्थित होते सोलापूर शहरामध्ये सध्या गणेशोत्सवाच्या साजरा होत आहेत आणि त्यात आता नुकतंच स्थापनाच्या दिवशी जे काय मिरवणूक होतं सर्वांनी सोलापूर शहरवासियांच्या जनतेचे जे आवाज होतो ते त्यांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन सर्व मंडळांनी ते आव्हान स्वीकारून कुठल्याही प्रदू पद्धतीच्या प्रदूषण न होता कोणाला त्रास न देता चांगल्या रीतीने स्त्रियांच्या आगमनाच्या उत्सव साजरा केला आणि स्थापन केलेला आहे आणि उत्सवाच्या विसर्जन मिरवणुकीत मध्ये पण कुठल्याही प्रद प्रकारच्या ध्वनी प्रदूषण न होता त्यांनी पारंपरिक वाद्याचा वापर करून जसा की लसीम पथके किंवा दोलताशा पथके वापर करून त्यांनी मिरवणूक काढण्यात येणार आहे अशा सर्व मध्यवर्ती मंडळांनी शब्द दिलेले आहेत तर त्यानुसार पोलीस विभागाकडून सर्वांना सर्व मंडळांना पुन्हा आव्हान आहे ध्वनी प्रदूषण कायद्याचे उल्लंघन न होता आपलं आपलं मिरवणूक आपण काढावे या सण उत्सव चांगल्या रीतीने साजरा करावे अशा आव्हान आहे सोबतच आ, काय अशा रुमर्स आहे मंडपात स्पीकर वाजवायची नाही किंवा डेकोरेशन्स रात्री चालू ठेवायची नाही असा असा अजिबात नाही आहे चांगल्या रीतीने निर्बंधपणे सर्वांनी या उत्सव साजरा करावे आणि जे तीन दिवस बारा वाजतापर्यंत परवानगी देण्यात आलेल्या आहे प्रशासनाकडून त्या दरम्यान रात्री बारापर्यंत साऊंड सिस्टम आणि लाईटिंग डेकोरेशन हे चालू राहील आणि कोणाकडून काय त्रास निर्माण झाला तर नक्की आपण स्थानिक ठाणेदार किंवा पोलीस कंट्रोल रूमला एकशे बारावर संपर्क करावे कोणी असा चालू असताना रोखण्याच्या किंवा मध्ये त्रास देण्याचा प्रयत्न केला तर अशा लोकांवर पोलीस विभागाकडून कठोर कारवाई करण्यात येईल धन्यवाद